आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगलीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर. स्त्री शक्तीचा खरा जागर घरातूनच व्हावा, प्राध्यापक डॉक्टर जी.के. हराळे. श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर येथे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत या सप्ताहात अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज बुधवार 24 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय सेवा योजना दिनानिमित्त महिला सबलीकरण आणि राष्ट्रीय सेवा योजना हे विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले. महिला सबलीकरण ही फक्त भाषणातून स्टेजवर बोलण्याची गोष्ट नाही आहे, तर प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरातून प्रत्यक्ष कृतीतून महिलांच्या सबलीकरणासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. स्त्री शक्तीची फक्त देवी म्हणून पूजा न करता तिला सन्मान देणे आणि एक व्यक्ती म्हणून प्रत्येक स्त्रीचा आदर करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, असे वक्तव्य प्राध्यापक हराळे यांनी केले. त्यांनी आपल्या मनोगतातून किरण बेदी, इंदिरा गांधी अशा अनेक कर्तृत्ववान स्त्रियांच्या माध्यमातून माहिती दिली. तसेच मुलींनी पदवी शिक्षणाबरोबर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करावा आणि नवनवीन कौशल्य आत्मसात करून आयुष्यामध्ये मोठी झेप घ्यावी, त्यासाठी आपले ध्येय निश्चित करून मोहाचे क्षण टाळावेत, असे आवाहन या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गणपतराव आरवाडे कॉलेज ऑफ कॉमर्स सांगली येथील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर जी.के. हराळे यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर विकास मेंचेकर उपस्थित होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून मुलींनी मागे न राहता कर्तृत्वाची शिखरे पादाक्रांत करावी व स्वतःला दुर्बल न समजता आपली योग्यता सिद्ध करून दाखवावी, त्यासाठी आपली मानसिक आणि शारीरिक क्षमता टिकवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे वक्तव्य केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक परशुराम माने यांनी केला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रकल्प अधिकारी प्राध्यापक डॉक्टर संदीप रावळ यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकात राष्ट्रीय सेवा योजना दिनाचे महत्त्व, त्याचे उद्देश याबाबत अत्यंत मौलिक माहिती सांगितली. याप्रसंगी शिवाजी विद्यापीठ अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या 45व्या युवा महोत्सवात नकला या कला प्रकारात प्रथम क्रमांक मिळवलेली विद्यार्थिनी कुमारी योगेश्वरी बागडी हिचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर प्रमोद हुलवान यांनी मानले आणि या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन कुमारी सीमा पाटील व कुमारी स्नेहल कोकणे या विद्यार्थिनींनी केले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थिनी उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.